Girgaon मध्ये राहणाऱ्या मराठी माणसांचा विषय आहे. सभापती महोदय, Girgaon भागातील उपकर प्राप्ती इमारती, दुरुस्ती मंडळाच्या इमारती, भाडेकरूंच्या इमारती, बेनामी मालमत्ता इमारती, पागडीच्या इमारती तसेच मेट्रोमुळे बाधित रहिवाशांचे प्रश्न Girgaon चे अनेक वर्ष प्रलंबित आहेत. या इमारती शंभर वर्ष जुन्या असून अनेक इमारती मोडकळीस आल्या असल्याने त्यांचा पुनर्विकास करण्याची सभापती महोदय अत्यंत आवश्यकता आहे आणि या पुनर्विकासामध्ये अनेक अडचणी आहेत. मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की मुंबई इमारत दुरुस्ती व पुनर्रचना मंडळाने बांधलेल्या पस्तीस इमारतींचा प्रश्न स्पष्ट धोरण नसल्यामुळे आज अनेक वर्षापासून विकास रखडलाय. मुंबई आर आर बोर्डाच्या एकल स्वरूपाच्या इमारतीचा प्रश्न आहे, तो रखडलाय. बेनामी मालमत्तांचा पुनर्विकास, सभापती महोदय, दक्षिण मुंबईत साधारणतः पंधरा हजार उपक्रम प्राप्त इमारती आहेत, त्यातल्या सहा हजारापेक्षा जास्त Girgaon त आहेत. अनेक मालक हे परागंदा झालेले आहेत, काही लोक अस्तित्वात नाहीत, त्याच्यामुळे मूळ मालक कोण असा प्रश्न निर्माण झालाय. आणि बिल्डर, महानगरपालिका अधिकारी व महसूल अधिकारी आर्थिक हित संबंधापोटी संगनमत करून या ठिकाणी मालमत्ता आपल्या नावावर करण्याचा प्रयत्न करून असून त्यावर हक्क दाखवत आहेत. दुसरा प्रश्न आहे, उपकर इमारतीच्या सेव्हन्टी नाईन ए नोटीस बजावलेल्या घरमालकांचा त्या ठिकाणी प्रश्न आहे, त्यांची यादी प्रकाशित करावी. स्वमालकीच्या इमारतीतील रहिवाशांच्या वेगळ्या अडचणी आहेत. पागडीतील इमारतीच्या रहिवाशांना संरक्षण देण्याची आवश्यकता सभापती महोदय आहे. पागडी व बेनामी इमारतींची देखभाल व दुरुस्तीची आज सभापती महोदय या ठिकाणी आवश्यकता आहे. संक्रमण शिबिरातील रहिवाशांचा विषय आहे. पुरातन धार्मिक वास्तूंचे सन्मानजनक पुनर्वसन त्या ठिकाणी होणं, कारण वैद्यवाडीतील विठ्ठल रखमाई मंदिर असेल, खेतवाडीतील पितळे मेन्शनचं मारुती मंदिर असेल, स्वामी समर्थ नगरचं ओंकारेश्वर मंदिर असेल, फोर्जेट हिलचं विठ्ठल मंदिर असेल, ताडदेवचं मारुती मंदिर असेल, अमृतवाडीचं हनुमान मंदिर असेल, श्री गणेश मंदिर ताडदेव ताडदेव असे अनेक मंदिर आहेत की पुनर्वसन करीत असताना विकासक या धार्मिक स्थळांचं सन्मानजनक पुनर्वसन करत नाही आणि त्यामुळे याकडे लक्ष वेधण्याची आवश्यकता आहे. मेट्रोनं त्या ठिकाणी पाच हजार इमारती बाधित झाल्या आहेत. मेट्रो कॉर्पोरेशनने पुनर्वसनाची जबाबदारी या ठिकाणी घेतली आहे, अजून पुनर्वसन योग्य पद्धतीनं झालं नाही. असे अनेक विषय आहेत. माझा माननीय उपमुख्यमंत्री महोदय, आपण या ठिकाणी सभागृहात आहात, माझी आपल्याला विनंती आहे की Girgaon करांची अपेक्षा आहे की या ठिकाणी शंभर शंभर वर्ष या इमारतींचा विकास होऊ शकला नाही, इमारती कधीही पडतायत, त्यामुळे इथे पागडीच्या इमारती आहेत, त्या ठिकाणी सेसच्या इमारती आहेत, बेनामी इमारती आहेत. त्या पुनर्विकासाच्या संदर्भात या ठिकाणी आपण काय करणार आहात? माझी विनंती आहे की आपण मालक आडेलतट्टूपणा करतात, त्यांचा दबाव त्या ठिकाणी असतो. आपण या गृहनिर्माण संस्थांचं रजिस्ट्रेशन करून त्यांना हाऊसिंग सोसायट्यांप्रमाणे पागडीच्या सोसायटी रजिस्टर करण्याची परवानगी देऊन त्यांचं जर हाऊसिंग सोसायटी केली तर स्वयं पुनर्विकास पण ते करू शकतात. कारण Girgaon ला छोट्या छोट्या इमारती सभापती महोदय या ठिकाणी आहेत, त्याच्यामुळे आपण या ठिकाणी तशा प्रकारचा निर्णय घेणं आवश्यक आहे. ही एक मागणी आपल्याकडे सभापती महोदय या ठिकाणी माझी आहे. कारण महापालिकेचे अधिकारी सभापती महोदय त्या ठिकाणी डिलॅबरेट मोडकळीस आली की नोटीस पाठवतात, एका बाजूला बिल्डर अधिकारी संगनमत करून त्याला बाहेर काढतात ना, त्याचा पुनर्विकास रस्त्यावर हा मराठी माणूस मुंबईचा Girgaon चा त्या ठिकाणी आहे. म्हणून आपण या संदर्भामध्ये त्यांना सोसायटी रजिस्टर करण्याची परवानगी देऊन त्यांचा स्वयं पुनर्विकासाचा किंवा विकासाचा मार्ग मोकळा करावा, ही दुसरी मागणी. आणि तिसरी मुख्य उपमुख्यमंत्री महोदय, माझी मागणी आहे की यांचं जे भांडण असतं तंटा हा स्मॉल कॉज कोर्टात चालतो आणि स्मॉल कॉज कोर्टामध्ये वर्षानुवर्ष त्या ठिकाणी हे त्यांचे तंटे प्रलंबित राहतात, तर ते हायकोर्टात जर गेले तर तात्काळ निर्णय त्या ठिकाणी घेतला जाऊ शकतो आणि तशा प्रकारचं सुप्रीम कोर्टाचं जजमेंट सुद्धा आहे.
कार्यक्रम पत्रिकेत दाखवलंय ना?
तर या तीन विषयासंदर्भात या ठिकाणी माझी आपल्याला या ठिकाणी विनंती आहे. वडाळ्याच्या विठ्ठल मंदिर सुद्धा चारशे वर्षाचं जुनं आहे, त्यांनाही अशाच प्रकारे चाळींचा विळखा आहे. तर मला वाटतं या पुनर्विकासाच्या संदर्भात आपण त्या ठिकाणी भूमिका घ्यावी. मी Girgaon ला एक मेळावा घेतला होता, पाच सहाशे सोसायट्यांचे त्या ठिकाणी लोक उपस्थित होती, त्यांचं लक्ष सुद्धा या लक्षवेधीच्या निमित्तानं या ठिकाणी लागलेलं आहे. मला Girgaon तनं अनेक सकाळपासून फोन येत आहेत. उपमुख्यमंत्री महोदय, आपल्याला हा विषय माहीत आहे, गृहनिर्माण मंत्री आपण आहात, आपण या संदर्भामध्ये या ठिकाणी मराठी माणसांना Girgaon च्या दिलासा द्यावा अशी मी आपल्याकडे विनंती करतोय.
सन्मान्य सभापती महोदय, सन्मान्य सदस्य Pravin Darekar साहेबांनी जो एकूणच मोडकळीस आलेल्या उपकरप्राप्त इमारतींचा विषय या लक्षवेधीच्या अनुषंगानं सभागृहामध्ये उपस्थित केलेला आहे, याचं जी वस्तुस्थिती आहे की या मोडकळीस आलेल्या इमारतींमध्ये पुनर्वसन करण्यासाठी किंवा पुनर्विकास करण्यासाठी बऱ्याच वेळा तिथं असणारे मालक आणि भाडेकरू यांच्यामध्ये विसंवाद होतो. पण तत्कालीन नगर मुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी गेल्या वर्षीच या संदर्भामध्ये या इमारतींचा पुनर्विकास व्यवहार्य दृष्टीने करण्याच्या दृष्टीनं नवीन नियमावली तेहतीस चोवीस मध्ये नगरविकास विभागानं एकोणीस बारा दोन हजार बावीसला काही आदेश या ठिकाणी सुधारित निर्गमित केलेले आहेत. या अनुषंगानं तीन एक दोन हजार पंचवीसला विद्यमान उपमुख्यमंत्री महोदयांनी या अनुषंगाने एक संयुक्त बैठक घेतली. सन्मान्य लाड साहेब म्हणतात त्याच्यामध्ये तथ्य आहे की अनेक वर्ष दरेकर साहेब म्हणतात त्याच्यामध्ये तथ्य आहे की या पुनर्विकासाला गती देण्यासाठी किंवा हे जे अडथळे निर्माण केले जातात ते बाजूला करून याला गतीनेही हाऊसिंग कॉम्प्लेक्स म्हणजे गृहनिर्माण प्रकल्प पूर्ण करण्यासाठी एक नवीन धोरणात्मक निर्णय घेण्याच्या अनुषंगानं तीन एक दोन हजार पंचवीसला माननीय शिंदे साहेबांनी एक बैठक घेतलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये अधिकची सुद्धा माहिती किंवा अधिक कशा पद्धतीने हे सुलभ करायचं या या बाबतीतला प्रस्ताव हा शासनाच्या विचाराधीन आहे. शासन याच्या बाबतीत नक्की सकारात्मक आहे. आपण जसं म्हणालात तसं मुंबई इमारत दुरुस्ती व पुनर्रचना मंडळाने पुनर्रचित केलेल्या इमारतीतील रहिवाशांची संस्था स्थापन करणं, सोसायटी स्थापन करणं हे त्याच्या ठिकाणी अत्यंत आवश्यक आहे. आपण त्या पद्धतीने भूमिका घेतलेली आहे की ज्यांनी ज्यांनी सभासद एकत्र करून सहकारी गृहनिर्माण संस्था स्थापन केलेली आहे आणि त्यांनी आपल्याकडे अप्रोच झाले त्याचा इमिजिएट या ठिकाणी आपण हस्तांतर सुद्धा करून त्या ठिकाणी त्याला दिलेला आहे. सन्माननीय लाड साहेबांनी प्रश्न उपस्थित केला की ज्या ठिकाणी या इमारतींना एकोणऐंशी अ प्रमाणे नोटिसा दिलेल्या आहेत त्याच्यापैकी म्हणजे त्या नोटिसांमध्ये आपण त्यांना मुदत देतो आणि ते नाही आले त्याच्यानंतर पुढचे रहिवासींची संस्था नाही आली तर म्हाडा ते या ठिकाणी टेक ओव्हर करून स्वतः त्या ठिकाणी डेव्हलप करतं. ही भूमिका आपण स्वीकारल्यानंतर गिरण गिरगावातील शहाऐंशी इमारतींना आपण नोटिसा दिला, त्यापैकी तेरा मालक आणि अकरा सोसायटीवाले हे या पुनर्विकास प्रकल्पाच्यासाठी म्हणून त्यांनी पुनर्विकास प्रस्ताव मुंबई इमारत आणि दुरुस्ती व पुनर्रचना मंडळाकडे या ठिकाणी सादर केलेला आहे. त्याप्रमाणे आपण जसं सांगितलं की जे अर्धवट रखडलेले प्रकल्प आहेत त्या अर्धवट अवस्थेत सोडलेले प्रकल्प आहेत त्या प्रकल्पांच्या बाबतीतली भूमिका काय करणार, तर त्या संदर्भामध्ये कठोर भूमिका या ठिकाणी आपण घेतलेली आहे. त्यातल्या पंधरा पैकी बारा विकासक आणि मालक यांनी पुनर्विकासाचं काम करण्याची अंतिम नोटीस दिल्यानंतर पुढे तयारी दर्शवलेली आहे आणि दोन प्रकल्पामध्ये आपण भूसंपादन करायला सुद्धा मान्यता या ठिकाणी मान्यता या ठिकाणी सन्माननीय अध्यक्ष महोदय दिलेली आहे.
लाड साहेबांनी सांगितलं तसं आणि दरेकर साहेबांनी सांगितलं तसं तीनशे दोनशे वर्षापूर्वींची काही पुरातत्व मंदिरं, धार्मिक स्थळं त्या ठिकाणी आहेत की ज्यांना या सोसा म्हणजे या सोसायट्यांच्या चाळींच्या विळख्यामध्ये आहेत. पुनर्विकास करताना त्या लोकांच्या संमतीनं त्याच ठिकाणी या धार्मिक स्थळांचं लोकांच्या संमतीनं, जसं तिथल्या स्थानिक लोकांना अपेक्षित आहे, स्थानिक लोकांच्या भावनांचा आदर करून त्या बाबतीतलं सुद्धा सकारात्मक धोरण या ठिकाणी सन्माननीय अध्यक्ष महोदय घेतलं जाईल. सरकार या संपूर्ण लक्षवेधीमध्ये जे मुद्दे उपस्थित केलेले आहेत त्याबद्दल सकारात्मक आहे. माननीय उपमुख्य उपमुख्यमंत्री महोदय तथा गृहनिर्माण मंत्री महोदय यांच्या उपमुख्यमंत्री कार्यालयामध्ये जो समन्वय कक्ष आहे त्या समन्वय कक्षामध्ये सचिव स्तराच्या अधिकाऱ्यांनी दर पंधरा दिवसाला अशा प्रकल्पांचा आढावा घ्यावा आणि त्याचं ब्रीफिंग, त्याचं सादरीकरण माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांकडे करावं असे निर्देश तो समन्वय कक्ष स्थापन करतानाच माननीय उपमुख्यमंत्री तथा गृहनिर्माण मंत्री महोदयांनी दिलेले आहेत. उपमुख्यमंत्री महोदयांच्या फ्लॅगशिप प्रोग्राममध्ये या संपूर्ण पुनर् पुनर्रचित आणि पुनर्विकसित प्रकल्पांचा प्राधान्यक्रमावरती समावेश करण्यात आलेला आहे.